आणि नागपूर हिंसाचार प्रकरणी विश्व हिंदू परिषदेनं मोठा आरोप केलाय. नागपुरातील अनेक कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी देणारे फोन आजही येत असून त्यांना वैयक्तिकरित्या टार्गेट केलं जात आहे. नागपूरमध्ये दंगल घडवणारेच या धमक्यांमागे असून त्यापैकी अनेक जण आजही मोकाट आहेत, असा आरोप विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी एबीपी माझाशी बोलताना केलेला आहे.
विश्व हिंदू परिषदेचे संघटन महामंत्री मिलिंद परांडे सर आपल्यासोबत आहेत. अ, मिलिंदजी, अ, केंद्र सरकारने नुकतंच एक खूप मोठा निर्णय घेतला आहे आणि यंदा जनगणनेसोबत जातनिहाय गणना केली जाईल. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक संघटनांची ती मागणी होती, ती पूर्ण होत नव्हती. अ, कुठंतरी समाजात त्याच्यामुळे विभाजन होईल असं सरकारला वाटत असावं म्हणून होत नव्हती. मात्र आता ती जातनिहाय गणना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
मला वाटतं ज्या संघटना पहिले जातनिहाय मागणी करत होत्या त्या केवळ हिंदू समाजाबद्दल बोलत होत्या, त्यांची मागणी तशा प्रकारची होती. हा जो निर्णय हा संपूर्ण समाजाच्या, पूर्ण पॉप्युलेशनच्या जातनिहाय गणनेबद्दल आहे. तर मला वाटतं त्या दोन्ही निर्णयांमध्ये फरक आहे. आता मी एवढंच बोलेन, विश्व हिंदू परिषदेचा जिथे संबंध आहे, विश्व हिंदू परिषद तर सगळ्या जाती बिरादरी भाषा पंथ संप्रदायाच्या वरती उठून हिंदू समाज एकात्म कसा होईल याच्याकरता प्रयत्न करणारं संघटन आहे. आणि त्यामुळे आमचा फोकस हा तोच राहील की हिंदू समाज एकात्मतेने कसा उभा राहील, देशभक्तीने परिपूर्ण, धर्माच्या भक्तीने परिपूर्ण होऊन, समरसतेच्या भावनेने तो परिपूर्ण होऊन कसा उभा राहील, हाच आमचा प्रयत्न राहील. आणि म्हणून आमचा फोकसीचा विषय तोच राहील, कुठलाही आदेश आला तरी.
तुम्ही म्हणताय की हिंदू समाजाच्या एकात्मतेसाठी विश्व हिंदू परिषद काम करेल, लक्ष देईल आणि विश्व हिंदू परिषद तसंच आजवर करतही आलेलं आहे. मात्र अ, जातनिहाय गणना झाल्यामुळे त्या एकात्मतेला कुठंतरी तडा जाणार नाही का असं वाटते का कुठंतरी?
मला वाटतं विषमतेची भावना, भेदभावाची भावना जर दूर केली तर विविधता ही कुठल्याही दृष्टीने मारक होणार नाही. त्यामुळे आमचा प्रयत्न त्या एकात्मतेच्या भावनेला वाढवणं हा आहे. त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करू, जी आमची प्रयत्नांची दिशा आधीपासून राहिलेली आहे.
अ, जे जेव्हा हिंदू धर्मातील विविध जातींची गणना होईल त्याच पद्धतीने आता मुस्लिम धर्मातील ज्या विविध जाती आहेत त्यांची पण गणना या जातनिहाय गणनेमध्ये केली जाईल. आणि मुस्लिम अ, अ, धर्मामध्ये जे पसमंदा मुस्लिम जे आहेत त्यांचा एक विषय, ते मागासले राहिले, ते तो एक विषय नेहमीच चर्चेत येतो. कुठंतरी या जातनिहाय गणनेतून त्या त्या सगळ्या संदर्भात जे काही आकडे येतील त्याच्यातून स्पष्टता होईल आणि सरकारच्या धोरणांमध्येही एक, अ, अ, एक परिपूर्णता येऊ शकेल, त्यामुळे असं वाटतंय.
मला वाटतं हाच अर्थ निघतोय त्यांच्या घोषणेचा.
सरकारला मुस्लिम धर्मातील वेगवेगळ्या जाती ज्या आहेत असं
सगळ्या सगळ्या संपूर्ण समुदायाचा जातनिहाय आहे हे त्यांनी म्हटलेलं आहे. देशाच्या सगळ्या नागरिकांचा हे होणार आहे, त्याच्यामध्ये सगळे आले.
येणाऱ्या काळात महाराष्ट्रात कुंभ मेळा होत आहे आणि त्याची तयारी जी आहे ती सरकारने सुरू केलेली आहे. मात्र महाकुंभ प्रयागराजमध्ये झाल्यानंतर ज्या काही अडचणी आल्यात आणि आपण थोड्या वेळापूर्वी सुचवलंही होतं की प्रयागराजमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध होती, नाशिकमध्ये विपरीत परिस्थिती, त्यामुळे काही अडचणी येऊ शकतात. विश्व हिंदू परिषद संपूर्ण व्यवस्थेमध्ये कसा हातभार लावणार आहे, महाराष्ट्र सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आम्ही अन्यसुद्धा कुंभांमध्ये चर्चा केलेली आहे, काही चर्चा आम्ही आता सुरू केलेल्या आहेत, त्या पूर्णता होण्याच्या आधी काही बोलणं मला योग्य वाटत नाही. पण पूज्य संतांशी आपला संपर्क आहे, सरकारशी सुद्धा आपला संपर्क आहे, सरकारशी संपर्क ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांशी आपला संपर्क आहे. त्यामुळे संवाद करून त्या प्रयत्न प्रयत्न करून त्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण करू. मला वाटतं की त्र्यंबकेश्वर आणि नाशिकची जागा ही कुठल्याही कुंभाकरता असलेल्या जागांमध्ये सर्वात छोटी जागा आहे. त्यामुळे काही प्रश्नांची उत्तरं तर शोधलीच जातील, पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं निघतील असं मला वाटत नाही, पण प्रयत्न तर आपण करूच.
प्रयागराजमध्ये एक चेंगराचेंगरीची घटना घडली होती, त्यामुळे जेव्हा जागा कमी आहे तर दक्षता जास्त ठेवण्याची आणि व्यवस्था नीटनेटकी ठेवण्याची आवश्यकता वाटते.
हे पहा की जिथे कुठेही खूप मोठी भीड एकत्र येते त्या ठिकाणी असे धोके असतातच, आणि म्हणून कोणत्या गोष्टी प्रयागमध्ये चांगल्या झाल्या आणि कोणत्या गोष्टी प्रयागमध्ये अधिक चांगल्या होऊ शकल्या असत्या आणि नाशिकच्या किंवा त्र्यंबकेश्वरच्या सुद्धा जुन्या सगळ्या कुंभांच्या व्यवस्थामध्ये कोणत्या गोष्टी चांगल्या झाल्या आणि कोणत्या अधिक चांगल्या होऊ शकल्या असता, निश्चितच त्याचा अभ्यास करून ह्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल. मला वाटतं एक प्रामाणिकपणे ह्याचा प्रयत्न झाला तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निघतील.
नाशिकच्या कुंभ संदर्भात आणखी एक छोटा वाद जो गेल्या काही दिवसांपासून सातत्याने होत आहे, नाशिकचा कुंभ म्हणायचा की त्र्यंबकेश्वरचा कुंभ म्हणायचा असा हिंदू धर्मातीलच वेगवेगळे संघटन वेगवेगळ्या पद्धतीने मागणी करत आहे.
दोन्हीकडचा आहे तो दोन्ही ठिकाणी कुंभाची जागा आहे, त्यामुळे मला वाटतं व्यर्थ वादांमध्ये कशाला जावं आपण, तो दोन्ही ठिकाणचे कुंभ चांगले व्हावे ह्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी एक हिंसेची घटना घडली आणि त्या हिंसेमध्ये सामान्य नागपूरकरांचा खूप मोठा आर्थिक नुकसान झाला आणि नागपूरच्या सामाजिक सलोख्यालाही एक खूप मोठा तडा गेला. आतापर्यंतच्या पोलीस तपासामध्ये तो संपूर्ण हिंसाचार पूर्वनियोजित असल्याचा दिसून येत आहे.
निश्चितच, कारण की येणाऱ्यांनी पेट्रोल बॉम्बची तयारी करून आलेले होते, आगी लावण्याकरता त्याचा त्यांनी उपयोग केला.
त्याच्यानंतर खोटे आरोप केले आयत जाळण्याचे, ते आरोप खोटेच होते, आयता जाळल्याच गेल्या नाहीत. आणि त्याच्यानंतर अशा गोष्टी सोशल मीडियामध्ये व्हायरल केल्या गेल्या की ज्याच्यामुळे समाजाला भडकवलं गेलं. त्याच्यानंतर येणाऱ्यांनी सर्वात पहिल्यांदा कॅमेरे तोडले की त्यांची चित्र घेतली जाऊ नये. तर हे सगळं काही खूप ट्रेनिंग आणि त्याच्यासोबतच पूर्वनियोजन दाखवत आहे. अनेक जण जे पकडले गेले ते नागपूरच्या बाहेरचे होते. ही सुद्धा एक काळजी घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला की स्थानीय लोक कसे सापडणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पाहता जे काही लक्षात येतं आहे की हे पूर्वनियोजन ह्याच्यामध्ये निश्चितपणे होतं आणि म्हणून पूर्वनियोजित असा जो विषय आहे तो जास्त धोकादायक आहे, कारण हे प्लॅन्ड हिंसा होती. आणि आजही आमच्या अनेक कार्यकर्त्यांना मुद्दामून आज धमक्या देणारे फोन येत आहेत की त्यांना मारलं जाईल, नंतर टार्गेट करून मारलं जाईल, यासुद्धा गोष्टी होतात आहे.
नागपूरच्या कार्यकर्ते
अनेक कार्यकर्त्यांना हे होतं आहे आणि असं सगळीकडे घडतं आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या धमक्या दिल्या जातात ते त्याच्यामध्ये आजसुद्धा अनेक जण सक्रिय आहेत त्या व्यवस्थेतले, हे लक्षात येतं तरच धमक्या येतात आहे. आणि म्हणून या धमक्या देणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष करून होणार नाही. आणि पूर्वनियोजन हे त्याच्यातूनच दिसतंय की अजूनही अनेक तत्व ही हिंसा करणारी, त्यांना मदत करणारी, त्यांना पाठिंबा देणारी ही अजूनही मोकळी फिरत आहेत, हे याच्या म्हणून अजून अरेस्ट झाल्या पाहिजेत, हे नक्की
महाराष्ट्राच्या गृह विभागाने आणि सरकारने तातडीने या संदर्भात कारवाई करावी, कारण आत्ता जे कार्यकर्ते त्यांना धमकीचे फोन जे येतात आपण उल्लेख करतो.
निश्चितच आपण पोलीस यंत्रणेच्या ते लक्षात सुद्धा आणून दिलेलं आहे आणि अशा धमक्या दिल्या जातात हे सुद्धा खरं आहे आणि त्यामुळे कारवाई तर झालीच पाहिजे.
या हिंसेसंदर्भात एक नागपुरात सूर असाही होता की सुरुवातीचा जो आंदोलन होता तो विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबच्या कबरी संदर्भात केला, तिथून सुरुवात झाली, तो आंदोलन अनावश्यक होता असंही असेही आरोप झाले.
औरंगजेबाच्या प्रेमामुळे जर काही घडत असेल तर ते चूकच आहे. बजरंग दल विश्व हिंदू परिषदेने जे काही केलं ते शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी केलेलं आहे, संभाजी महाराजांच्या प्रेमापोटी केलेलं आहे. या देशामध्ये छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हेच आदर्श आहे, हेच प्रेमाचे पुरुष आहेत, हेच आदराचे पुरुष आहेत. औरंगजेब या देशामध्ये कधीही आदराची व्यक्ती असू शकत नाही. त्यामुळे जे औरंगजेबाच्या बाजूने उभे आहेत त्यांच्याबद्दल कसा विचार केला पाहिजे, समाजाने विचार केला पाहिजे याचा.
औरंगजेबची कबर संदर्भात तेव्हा आंदोलन खूप झाले, नंतर हे सगळे हिंसाचार झाल्यामुळे तो विषय माग मागे पडला. औरंगजेबच्या कबरी संदर्भात विश्व हिंदू परिषदेची आजची भूमिका काय महाराष्ट्रात? ती
जी तेव्हा मांडलेली आहे, माझं स्टेटमेंट तेव्हाचं आलेलं आहे, तेच आहे कायम. पुन्हा पुन्हा स्टेटमेंट देण्याची गरज नाही आहे. आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे तेव्हा.
कबर हटवली पाहिजे महाराष्ट्रात.
मी माझं स्टेटमेंट दिलेलं आहे, तुम्ही ते वाचून घ्या.
आमच्याशी संवाद साधल्यासंदर्भात धन्यवाद. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.